दर सप्टेंबर महिन्यामध्ये हा फुलपाखरांचा महिना म्हणून साजरा होतो. फुलपाखरू स्वतः एक कोल्ड ब्लडेड, थंड रक्ताचा प्राणी असल्यामुळे त्याला बाहेरचं ऊन त्याच्या इंटरनल बॉडी टेम्परेचर बॅलन्स करायला लागतं. तर फुलपाखरांची कुळं असतातच, सहा वेगळी वेगळी कुळं फुलपाखरांची असतात.
हम्म.
तर कुठलीही रानटी रोपं जी असतील ज्याच्यावरती फुलपाखरं येतात ती आता नाहीशी होत चालली आहेत.
अच्छा.
तर माती याचंच फुलपाखरं खात नाहीत. फुलपाखराचं जे डायट असतं ते लिक्विड असतं. मातीतले जे खनिजं असतात, लिक्विड खनिजं ती घेतात त्या.
हा, त्यातली खनिज. हम्म, हम्म, हम्म.
तर या फुलपाखराला जर तुम्हाला आकर्षित करायचं असेल तर ही रोपं लावणं गरजेचं आहे.
अच्छा.
सोबतच एक लिंबू ठेवा, एक कढीपत्ता ठेवा. त्या लिंबाच्या झाडावरती या आळ्या सापडलेल्या आहेत तर बहुतांशी वेळा त्या कॉमन मॉर्मनच्याच असतात.
हम्म, हम्म. अच्छा.
तर मी असा सल्ला देईन की अळ्या झाडावरच्या न मारता ती अळी काय करते, किती पानं खाते ते तुम्ही बघा.
हम्म. हम्म, हम्म.
साधारण दहा ते बारा दिवसांनंतर ॲव्हरेज टाईमने त्यातनं फुलपाखरू बाहेर पडेल.
नमस्कार, आपल्यासोबत आहे फुलपाखरू संशोधक रजत जोशी आणि आता नुकताच एक सप्टेंबरपासून बटरफ्लाय मंथ सुरू होतोय आणि त्यानिमित्त आपण त्याच्याशी गप्पा मारणार आहे. तर रजत, फुलपाखरांचं महत्त्व काय आहे त्याविषयी सांग ना.
सर्वप्रथम नमस्कार. बिग बटरफ्लाय मंथ जसं आपण म्हणलात एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दर सप्टेंबर महिन्यामध्ये हा फुलपाखरांचा महिना म्हणून साजरा होतो. तर फुलपाखरांचा महिना म्हणून का, तर मागच्या दोन तीन महिन्यात जो पाऊस पुण्यात पडतो जून महिन्यापासून ते अगदी सप्टेंबरपर्यंत, आता तो पाऊस थोडा लांबतोय पण सध्या जेव्हा पाऊस पडतो आणि सप्टेंबर महिन्यामध्ये तो कुठेतरी थांबतो, त्यानंतर प्रदीर्घ काळासाठी ऊन येतं आणि हे ऊन प्रत्येक कीटकाला, प्रत्येक प्राण्याला खूप गरजेचं असतं.
हम्म.
त्यात सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा प्राणी म्हणजे फुलपाखरू. फुलपाखरू स्वतः एक कोल्ड ब्लडेड, थंड रक्ताचा प्राणी असल्यामुळे त्याला बाहेरचं ऊन त्याच्या इंटरनल बॉडी टेम्परेचर बॅलन्स करायला लागतं. ह्या उन्हानेच फुलपाखरांच्या सगळ्या पुढच्या ॲक्टिव्हिटीज होतात. या ॲक्टिव्हिटीज सप्टेंबर महिन्यामध्ये खूप छान प्र प्रकाराने आपल्याला दिसतात. त्याच ॲक्टिव्हिटीज बघायला आणि टिपायला हा बटरफ्लाय मंथ सप्टेंबर महिन्यामध्ये घोषित केलेला असतो.
अच्छा. अच्छा. आणि या फुलपाखरांचं महत्त्व काय आहे जैवविविधतेमध्ये?
जैवविविधतेमध्ये खरं तर बघायला गेलं तर लहान मुंगीपासून ते मोठ्या वाघापर्यंत आणि हत्तीपर्यंत सगळ्यांचं महत्त्व आहे. त्यात फुलपाखरू एक असा महत्त्वाचा किडा आहे ज्याचे एकतर तो खूप सुंदर असा किडा आहे. सगळ्यात सुंदर किडा म्हणजे मी तर म्हणेन फुलपाखरू आहे.
हम्म.
आणि दुसरं म्हणजे फुलपाखरू परागीकरण अर्थात पॉलिनेशन याच्यामध्ये हातभार लावतं. मधमाशी किंवा गांधील माशांसारख्या फुलपाखरांना परागीकरण किंवा पराग वेचायला किंवा कलेक्ट करायला सेपरेट असा ऑर्गन नसतो. फुलपाखराच्या पंखांनाच समजा पराग लागले किंवा शेपटीला पराग लागले तर एकीकडनं एका फुलावरनं दुसऱ्या फुलावर जेव्हा ते प्रवास करतात तेव्हा परागीकरण होतं. म्हणूनच काही फ्लॉवरिंग स्पीशीज ज्या आहेत रोपांच्या, ज्यांचा त्याचं डायरेक्ट पॉलिनेशन फुलपाखरू करतात, ते त्यावरती डिपेंडंट असतात.
अच्छा.
फुलपाखरू जसं प्लांटवरती डिपेंडंट असतं, तसंच प्लांट त्याच्या पॉलिनेशनसाठी, त्याच्या परागीकरणासाठी फुलपाखरूवर पण अवलंबून असतं.
हम्म. अच्छा. आणि आपल्या पुण्यामध्ये कुठे कुठे अधिवास आहे आणि किती प्रकारचे फुलपाखरं आपल्याकडे पाहायला मिळतात?
पुणे जिल्ह्यामध्ये एकंदरीत दोनशेच्या आसपास फुलपाखराच्या प्रजाती आहेत.
बर. अच्छा.
या प्रजात्या मागच्या काही वर्षापासून जास्त दिसायला लागलेल्या आहेत, कारण जास्त लोक यामध्ये सहभागी झालेले आहेत.
हम्म.
फुलपाखरू निरीक्षणामध्ये असो, फुलपाखरांच्या जनजागृतीमध्ये असो, तर जसे फुलपाखरांचं पार्ट फुलपाखरांच्या अभ्यासामध्ये लोकांचं पार्टिसिपेशन वाढतं, नवीन नवीन भागांमधनं नवीन नवीन फुलपाखरं आपल्याला समोर येतात आणि दिसत जातात.
समोर येतात. अच्छा. आणि जसं आपण माणसांचं कुळ म्हणतो तर यांचं काही कुळ असतं का आणि किती असतं?
हो <laughs> तर फुलपाखरांची कुळं असतातच.
हम्म.
सहा वेगळी वेगळी कुळं फुलपाखरांची असतात. तर ती कुळं कशावरनं आहेत, तर त्यांच्या दिसण्यावरनं, त्यांच्या उडायच्या शैलीने त्याच्यावरती सुद्धा, आणि त्यांच्या बाह्य अंगाचे जे काही रूपं आहेत त्यावरती.
अच्छा. हम्म.
आता हे सहा कुळं अशी आहेत.
हम्म.
पहिलं कुळ आहे स्वॅलोटेल.
हम्म.
स्वॅलोटेल नावातच टेल आहे त्यांच्या, तर या फुलपाखरांना टेल, थोडक्यात एक छोटीशी शेपटी शेवटी त्यांच्या बॉडीवरती असते.
अच्छा. ओके.
जे महाराष्ट्राचं राज्य फुलपाखरू आहे ब्लू मॉर्मॉन, ते या कुळातील सदस्य आहे.
अच्छा.
दुसरं कुळ म्हणजे लायसिनिडी कुळ किंवा त्याला नील कुळ असं म्हणतात. नील कुळ का, तर या फुलपाखरांच्या पंखाच्या आतील बाजूला निळा व काळा रंग हा प्रामुख्याने आढळतो.
हम्म. अरे वा. अच्छा.
नर हे गडद निळे असतात, तर माद्या यांचा रंग जनरली निळा नसतो, तो खूप करडा किंवा ब्राऊन अशा रंगाच्या असतात आणि त्या खूप डल कलरच्या असतात.
हम्म. अच्छा.
फुलपाखरांमध्ये नर नराचा रंग खूप ब्राईट असतो मादीला अट्रॅक्ट करण्यासाठी साहजिकपणे.
हम्म. ओके.
तर हे दुसरं कुळ झालं. तिसरं कुळ म्हणजे पिवळं कुळ, श्वेत आणि पिवळं कुळ, ज्याला आपण म्हणतो पिरिडी.
हम्म.
या पिरिडी कुळामध्ये माळरानावरती जास्त दिसणारे जे फुलपाखरं आहेत, ग्रास येल्लो, आपण कॉमन गर्ल म्हणू शकतो, असे फुलपाखरू जास्त दिसतात.
हम्म. अच्छा.
चौथा कुळ यांचा आहे तो म्हणजे निम्फॅलिडी, कुंचलपाद यांना असं म्हणतात.
हम्म.
यां सर्वसाधारण फुलपाखराला सहा पाय असतात.
अच्छा.
कुंचलपादांना चारच पाय असतात जे फंक्शनल आहेत. त्यांचे समोरचे दोन पाय हे आखुडलेले असतात आणि छो छोटे झालेले असतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे सगळ्यात जास्त डायव्हर्स जी फॅमिली आहे, सगळ्यात जास्त प्रजात्या ज्या फॅमिलीच्या दिसतात ते म्हणजे कुंचलपाद, निम्फॅलिडी.
अच्छा.
यामध्ये आपले blue tiger, plain tiger, common crow, bush brown आणि भरपूर एग फ्लाईज असे फुलपाखरं येतात.
अच्छा.
पाचवा जो कुळ आहे तो हिस्पेरिडी. हिस्पेरिडी अर्थात स्विफ्ट्स. हे खूप छोटे फुलपाखरं असतात. यांचा बॉडी साईज खूप लहान असतो आणि हे सगळ्यात फास्ट उडणारे फुलपाखरं असतात.
अच्छा.
रादर तुम्हाला आत्ता इथे जवळ कुठेतरी फुलपाखरू दिसेल आणि तुम्ही थोडं जवळ गेलात तर तो कुठे उडाला हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही, एवढा फास्ट स्पीड त्यांचा असतो. त्यांचा आकार छोटा असल्यामुळे यांना स्वतःला प्रोटेक्शनला ॲज सच, प्रिडेटर्सपासून प्रोटेक्शनला ॲज सच काही नसतं, त्यामुळे यांचा उडायचा वेग हा एकच त्यांच्याकडे प्रोटेक्शन असतं.
हम्म. अच्छा.
आणि शेवटचा सहावा जो कुळ आहे तो रिओडिनिडी, अर्थात जुडी किंवा मेटल मार्क. जुडी जुडी जसं रत्न आहे तुम्हाला माहिती आहे, जुडीचा जसा रंग आहे, आणि एकतर मेटल मार्क्स, थोडक्यात या फुलपाखरांच्या अंगावरती मेटॅलिक शेड्स असतात.
हो. हम्म. अच्छा.
हां, तर असा एक कुळ आहे आपल्याकडे पुण्यामध्ये. या कुळाचा एकच सदस्य अर्थात जो डबल बँडेड जुडी आहे तो सापडतो.
हम्म, हम्म.
या फुलपाखराच्या अंगावरती जुडीसारखे रंग असतात, खाली ग्रे मेटॅलिक स्ट्राईप असतो आणि त्याचा डोळा हिरवा असतो.
अच्छा. आणि आता या फुलपाखरांना धोका काय आहे सध्या शहरामध्ये किंवा या टेकड्यांवर आपल्या?
तर नॅचरल धोके तर मी सांगणार नाही, कारण नॅचरल जी परिसंस्था असते ती तशीच चालेल.
हो हो.
माणसांकडनं फारसा धोका ॲज सच नाही, पण एक डायरेक्ट धोका असतो की यांचा अधिवास आता हळूहळू सिमेंटीकरणामुळे किंवा मग त्यानंतर बिल्डिंग कॉम्प्लेक्स जसे जसे आपल्याकडे वाढतात त्यामुळे जो लँड यूज आहे, थोडक्यात जी जमीन आहे तिचा वापर आता वेगळ्या गोष्टींसाठी व्हायला लागलेला आहे.
हम्म. किंवा पोल्युशन वाढल्यामुळे. हम्म.
या जमिनीत उत्खनन होतं, या जमिनीमध्ये मग वेगवेगळ्या गोष्टी होतात, टॉवर बांधायचे असतील तर.
हम्म, हम्म.
त्यामुळे होतं काय की जो ओरिजिनल अधिवास तिथे जो असतो फुलपाखरांचा, कुठलीही रानटी रोपं जी असतील ज्याच्यावरती फुलपाखरं येतात ती आता नाहीशी होत चालली आहेत.
हम्म. अच्छा.
आणि जशी रोपं नाहीशी होत आहेत तशी त्यावरती अवलंबून असलेली फुलपाखरं पण तुम्हाला त्या ठिकाणी दिसत नाहीत.
अच्छा. आणि एक म्हणजे फुलपाखरं माती खातात का? कारण ते बऱ्याचदा मातीमध्ये दिसतात, तर त्याविषयी सांगा.
हो, तर माती ॲज सच फुलपाखरं खात नाहीत. फुलपाखराचं जे डायट असतं ते लिक्विड असतं, तेच कॅटरपिलरचं जे डायट असतं ते सॉलिड असतं, कारण ती पानं खाते.
हम्म. अच्छा. हम्म.
तर फुलपाखरू मोठं झाल्यानंतर लिक्विड डाएटवरती खूप अवलंबून असतं. रोपांमधलं जे नेक्टर असतं, मध असतं, जे लिक्विड फॉर्ममध्ये असतं ते फुलपाखरू घेतात.
हम्म.
आणि आपण जनरली बघतो की जंगलामध्ये जसं ओढे आटतात, पाण्याचे ओढे जसे नदीचे ओढे असतात जे पावसाळ्यामध्ये पूर्ण पावसाळाभर वाहतात, नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात जेव्हा हे ओढे आटायला लागतात तेव्हा त्या ओढे ओढ्यांमधले जी खनिजं असतात ती मातीवर राहतात.
हम्म. हो. हम्म, हम्म. अच्छा.
ती खनिजं घ्यायला फुलपाखरं येतात.
ते खातात. अच्छा, म्हणजे ॲक्च्युली ती माती खात नाही तर हा, त्यातली खनिज.
ती माती नाही खात, मातीतले जे खनिजं असतात, लिक्विड खनिजं, ती घेतात.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामध्ये सोडियम हा एक महत्त्वाचा खनिज आहे जे ते घेतात.
अच्छा. अरे वा. पुण्यामध्ये साधारण अधिवास कुठे कुठे आहे?
पुण्यात एक अधिवास तर सगळ्यात जवळचा आणि लाडका अधिवास जो पुणेकरांचा आहे फुलपाखरांचा तो म्हणजे वेताळ टेकडी.
हम्म.
कारण एकतर ॲक्सेसेबल आहे वेताळ टेकडी आणि लोकांना वेताळ टेकडीवरचे फुलपाखरं बघायला अत्यंत आनंद होतो. वेताळ टेकडी हा खूप मोठा अधिवास आहे. माळरान असा हा एक अधिवास आहे ज्याच्यावरती गवताळ हा गवताळ प्रदेश आहे, त्यानंतर खुरटी झुडपं आहेत.
हम्म.
त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारची आणि वेगवेगळ्या प्रजातींची झुडपं असल्यामुळे फुलपाखरं आणि वेगवेगळी फुलपाखरं इकडे येतात. सप्टेंबर महिन्यात जेव्हा टणटणीसारख्या फुलांना फुलं येतात त्यावरती फुलपाखरं भरपूर दिसतात. काही छोटी फु रानटी फुलं असतात ज्याला फुलं येतात, त्याच्यावरती फुलपाखरं आपल्याला अधिक दिसतात.
अच्छा. हम्म, हम्म. अच्छा.
त्यामुळे हा सीझन फुलपाखरांसाठी चांगला आहे. सोबतच जे बाकीचे रोपं असतात, पाचुंदा, टाकळा, हा मुबलक प्रमाणात टेकडीवर असल्यामुळे common gull, common grass yellow अशी फुलपाखरं सुद्धा तुम्हाला इथे दिसतात.
हम्म. अच्छा. आणि फुलपाखरांची नावं बऱ्याचदा वेगवेगळी असतात, शेंद्री किंवा भटक्या, तर यांची काय विशेषता असते?
हो हो.
हे नावं कशावरून दिली जातात?
मराठी नावं पडली आहेत त्यांच्या फुलपाखरांच्या एकंदरीत आकारावरनं, एकतर ते दिसतात कसे, त्यांच्यात रंगसंगती काय आहे यावरनं, आणि दुसरं म्हणजे तर ते जनरली त्यांचा बिहेवियर काय आहे.
हम्म. हम्म. अच्छा.
थोडक्यात भटक्या, एमिग्रंट जर आपण फुलपाखरू म्हणलं तर मोठ्या प्रमाणामध्ये तो एकीकडनं दुसरीकडे प्रवास करतो.
हम्म, हम्म.
छोटा छोटा जरी हा प्रवास असला तरीही तो प्रवास करतो.
अच्छा. हम्म.
त्यामुळे आणि सतत भटकत राहतो इन त्याच्या अन्नाच्या शोधामध्ये.
अच्छा.
शहरात हा भरपूर मिळतो कारण त्याच्याकडे काशीद वृक्ष आपल्याकडे शहरात आहेत. मग त्यानंतर काशीद असेल आणि बहावा असेल, या वृक्षांवर तो अंडी घालतो आणि सतत भटकत राहिल्यामुळे याचं नाव भटक्या.
हम्म, हम्म. अच्छा. ओके.
अजून एक फुलपाखरू असतं शेंदूर टोक्या, पांढरा शेंदूर टोक्या, जो टेकडीवर भरपूर मिळतो.
हां. हम्म. बर.
तर पांढरा शेंदूर टोक्या का, तर त्याच्या पंखाच्या टोकावरती शेंदरी रंगाचा एक पॅच असतो, या पंखावर एक आणि या पंखावर एक, त्यामुळे शेंदूर टोक्या असं त्याचं नाव असतं.
अच्छा. ओके. बर.
त्यामुळे फुलपाखराच्या दिसण्यावरनं आणि वेगवेगळ्या बिहेवियर्सवरनं त्यांची मराठी नावं पडली आहेत.
हम्म. सोसायटीच्या आजूबाजूला किंवा गॅलरीमध्ये जर फुलपाखरं किंवा त्यांच्या गार्डनमध्ये यायचे असतील तर कुठली झाडं कुंडीत लावू शकतात किंवा अजून काही उपाय त्याच्यावर करता येऊ शकतात का?
नक्कीच नक्कीच आपल्याला उपाय नक्कीच करता येईल. तर सगळ्यात पहिले आहे कुठली फुलपाखरं आपल्या आजूबाजूला उडतायत आपल्या भागामध्ये ते बघणं खूप गरजेचं आहे. आणि त्याची जेव्हा आपल्याला एक आयडिया येईल की आपल्याकडे ही फुलपाखरं उडतायत तर त्यानुसार आपण त्यांचे रोपं तिथे लावायला पाहिजे. उदाहरणार्थ सगळ्यात कॉमन शहरामध्ये आढळणारं फुलपाखरू म्हणजे कॉमन मॉर्मॉन, जे स्वॅलोटेल फॅमिलीतलं असतं.
हम्म.
याची मादी लिंबू, कढीपत्ता, मोसंब यावरती अंडी घालते.
अच्छा.
आणि सोबतच इक्झोरा आणि बाकीच काही रोपं असतील समजा फ्लॉवरिंगचे, पेंटास, इक्झोरा यावरती ती नेक्टरिंगला येते. तर या फुलपाखराला जर तुम्हाला आकर्षित करायचं असेल तर ही रोपं लावणं गरजेचं आहे.
हम्म. अच्छा.
सोबतच एक लिंबू ठेवा, एक कढीपत्ता ठेवा. हे लिंबू कढीपत्ता कुठल्याही घरांमध्ये तुम्हाला मिळू शकतात, कारण कढीपत्ता एकतर भाजीत टाकायला लागतो, लिंबू आहेच, आणि ही खूप कॉमन अशी झाडं आहेत जी तुम्हाला मिळू शकतात.
हो हो. बरोबर. हम्म. अच्छा.
खूप कॉमन मला भरपूर वेळा असा संपर्क येतो की आमच्या लिंबाच्या झाडावरती या या अळ्या सापडलेल्या आहेत, तर बहुतांशी वेळा त्या कॉमन मॉर्मनच्याच असतात.
हम्म, हम्म. अच्छा.
तर मी असा सल्ला देईन की अळ्या झाडावरच्या न मारता ती अळी काय करते, किती पानं खाते ते तुम्ही बघा आणि शेवटी अळी छोटं अंड अळी ते फुलपाखरू हा प्रवास तुम्ही तुमच्या घरी बघू शकता.
हम्म. हम्म, हम्म. अच्छा. अच्छा, म्हणजे एखाद्या कुंडीत लहान मुलांना देखील तो प्रयोग करून पाहता येईल की अ, आळीपासून ते फुलपाखरू कसं होतं किंवा कोश कसं होतं.
नक्कीच नक्कीच, हो बरोबर.
तर त्याचं सायकल किती दिवसांचं असतं?
वेगवेगळ्या फुलपाखरांची सायकल वेगवेगळ्या वेळासाठी असते, पण तुम्ही ॲव्हरेज पकडायला सांगितलात तर पंचवीस दिवस एक फुलपाखराची सायकल असते.
हम्म. अच्छा. हम्म.
मादीने अंडी घातल्यापासनं ते ॲडल्ट बाहेर येईपर्यंत.
हम्म. अच्छा, ती प्रक्रिया कशी असते? मी अंडी घालणं आणि त्यानंतर किती दिवस ते अंड्यात राहतात, बाहेर कधी पडतात?
सांगतो. तर अंडी जेव्हा पहिल्यांदा मादी घालते तेव्हा चार ते पाच दिवस अंड्यात अंड ही लाईफ स्टेज असते. त्यानंतर एक छोटीशी कॅटरपिलर जी खूप लहान एक मिलीमीटरपेक्षा कमी साईजची असते ती अंड्यातनं बाहेर पडते आणि बाहेर पडल्यानंतर तिचं पहिलं अन्न हे तेच अंड असतं ज्यातनं ती बाहेर आली आहे.
अच्छा. हम्म. अच्छा.
ते अंड अळी खाते.
हम्म.
त्यानंतर अळी आजूबाजूचा वेध घेत की पानं कुठे असतील ते बघत कोवळ्या पानांवरती खायला सुरुवात करते, कारण अळी लहान असते.
हम्म. अच्छा.
तिचे जे दात आणि समोरचा जो मॅन्डिबलचा पोर्शन असतो ज्याने ते चावते तो डेव्हलप झालेला नसतो, त्यामुळे सुरुवात ही कोवळ्या पानांवर होते.
हम्म, हम्म. अच्छा. ओके.
त्यानंतर जशी अळी मोठी होत जाईल, दहा दहा ते पंधरा दिवस अळी ही स्टेज राहील.
हम्म.
या स्टेजमध्ये अळी कात टाकत टाकत मोठी होईल अगदी शेवटच्या स्टेजपर्यंत, जेव्हा ती राठ पानं खायला सुरुवात करेल.
अच्छा. बरं.
राठ पानं कशी खायला सुरुवात करेल तर आता ती मोठी झालेली आहे. मोठ्या अळीचं जे मॅन्डिबल आहे, चावायचा जो ऑर्गन आहे तो पूर्णपणे डेव्हलप झालेला आहे, त्यामुळे ती राठ पानं सुद्धा खाऊन पचवू शकते.
बरोबर. ओके. अच्छा.
त्यानंतर पूर्ण वाढल्यानंतर दोन दिवसानंतर, एक ते दोन दिवसानंतर ती एक धाग्याने स्वतःची बॉडी बांधून घेते झाडाशी आणि दुसऱ्याच दिवशी तुम्हाला एक सुंदर कोश त्या फुलपाखराचा दिसेल.
अच्छा. ओके. अरे वा.
साधारण दहा ते बारा दिवसांनंतर ॲव्हरेज टाईमने त्यातनं फुलपाखरू बाहेर पडेल.
अरे वा. बटरफ्लाय मंथ सर्वांनी साजरा करावा आणि तू आम्हाला याविषयी सगळी माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.